दरम्यान Pune जिल्ह्यातील भीमाशंकरमध्ये सुद्धा शिवभक्तांनी सकाळपासून मोठी गर्दी केलेली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. बघूयात.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वसलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिरामध्ये श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आज संपन्न होतोय आणि त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. विविध रंगी ही आकर्षक फुलं खरं तर या सजावटीमध्ये वापरण्यात आलेली आहे. त्यामध्ये गुलाब असेल, जरबेरा असेल, कार्नेशियन असेल, अशी विविध फुलं या संपूर्ण सजावटीसाठी वापरण्यात आलेली आहे. भाविकही मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित राहिलेले आहे. रात्रीपासूनच रांगा खरं तर या ठिकाणी पाहायला मिळतात आहे. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मंदिर प्रशासनाने असेल, पोलीस प्रशासनाने असेल, योग्य ती खबरदारी घेताना पाहायला मिळते. मोठ्या संख्येने भाविक या श्री क्षेत्र भीमाशंकर या ठिकाणी जमलेले आहेत, दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, ती खबरदारी घेताना पाहायला मिळत आहे. पहाटे खरं तर या मंदिरामध्ये महापूजा झालेली आहे. त्यानंतर खरं तर आता अभिषेक सुरू आहे आणि काही वेळातच या मंदिरामध्ये दर्शनाची सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य भाविकांना दर्शनाची व्यवस्था ही केली जाणार आहे. आणि या संपूर्ण ठिकाणी कडक असा बंदोबस्त खरं तर पोलिसांचा असेल, त्यानंतर या संपूर्ण मंदिर प्रशासनाचा बंदोबस्त पाहायला मिळतोय. तुषार जरेकर, pudhari news, श्री क्षेत्र भीमाशंकर.